संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाने सिनेट सभा आयोजित केलेली आहे. ही सिनेट सभा ऑनलाईन पद्धतीने न घेता ऑफलाईन पद्धतीने घेण्याची मागणी सिनेट सदस्यांच्या वतीने विद्यापीठ प्रशासनाला करण्यात आली आहे. राज्य शासनाने काढलेल्या निर्णयानुसार सर्व विद्यापीठीय व महाविद्यालयीन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आपल्या कर्तव्य स्थानावरील उपस्थिती अनिवार्य केलेली आहे. कोरोना संदर्भातील सर्व आवश्यक प्रोटोकॉल व सोशल डिस्टन्सिंग पाळून जर विद्यापीठात व महाविद्यालयात दररोज 100% उपस्थिती शक्य आहे, तर विद्यापीठांमध्ये एक दिवसाकरिता अधिसभेची सभा घेणे सुद्धा सहज शक्य होऊ शकते. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सभाचे कार्यनियमन जर पारंपरिक पद्धतीने सोशल डिस्टन्सिंग पाळून होऊ शकते, तर 65 सदस्यांच्या अधिसभेची सभा ऑफलाईन पद्धतीने का होऊ शकत नाही, असा सवाल सिनेट सदस्यांनी केला आहे. प्रत्यक्ष पारंपरिक सभेमध्ये समस्या निराकरण ज्या पद्धतीने करता येते, तसे आभासी सभेमध्ये विविध कारणास्तव होऊ शकत नाही. कोरोना प्रादुर्भावामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न विद्यापीठ व विद्यापीठीय परीक्षेशी संबंधित असून त्याची चर्चा व विद्यार्थी हिताचे निर्णय अधिसभेमध्ये घेता येऊ शकते, असे सिनेट सदस्य प्रवीण रघुवंशी यांनी निवेदन देतेवेळी सांगितले.
कोविडच्या प्रादुर्भावामुळे जो महाराष्ट्र शासनाने SOP काढलेला आहे आणि कलेक्टर साहेबांनी SOP काढलेला आहे amravati च्या, त्याच्या अनुषंगाने सभा घेण्यास परवानगी आहे आणि त्या SOPच्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या सर्व स्वराज्य संस्थेच्या सभा ज्या आहेत त्या ऑफलाईनच होत आहे, फिजिकल होत आहे. मात्र विद्यापीठ हे ऑनलाईन घेण्यासाठी आडमुठेपणाचं धोरण करत आहे. आम्ही त्यांना एक 10-15 सिनेटच्या सदस्यांनी मिळून निवेदनसुद्धा दिलं, पण त्या बाबतीत ते फर्म आहेत की ऑनलाईनच होईल. आणि ऑनलाईनमध्ये घेत असताना आमचा अनुभव असा आहे, मागच्या सगळ्या मीटिंगचा अनुभव घेता ते बोलणाऱ्या लोकांसाठी ते म्यूट करतात आणि जे बोलत नाही त्यांना अनम्यूट करून त्यांच्याकडून तो विषय पास करून घेतात. अशा विषय विद्यार्थी हिताचे जे प्रश्न आहेत ते सिनेटमध्ये मांडले जाते आणि त्याच्यामध्ये विद्यापीठ अशा प्रकारचं धोरण घेत असेल तर विद्यार्थ्यांच्या हिताचे प्रश्न तिथे संबोधित होणार नाही किंवा चर्चेला जाऊ शकत नाही.
अच्छा. एकंदरीत विद्यापीठ प्रशासन आपल्या म्हणजे जे कामं झाले नाही त्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न या.
हो, अर्थातच त्यांनी जे कार्य केलेलं आहे किंवा त्यांचं जे काम आहे त्याच्यावर चर्चा न होऊन ते ॲज it is pass होणे हे त्याच्यामागचं पूर्ण महत्त्वाचं धोरण आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.